कारण सांगू शकता एक अतिशय अभ्यासून येत होतो सोलापूर क्षेत्राचा पूर्ण अभ्यास आहे मराठी विकास सगळ्या गोष्टीचा अभ्यास असेल अतिशय अभ्यास निर्णय ठेवणे माझा प्रयत्न आहे यामुळे निश्चितपणाने सोलापूर क्षेत्रातच प्राधिकल आणि असं एका जाण्यानं जे माझा ग्रह त्यांच्या Ibuan yang besar. Jadi, jadi sebenarnya lah seperti ni. Ia untuk kacau dengan waktu sahur ni je. Ini mungkin sama asal lebih mudah. Kita di mana maha pelik kita jadi ramkan itu sendiri malah. Kita kena pandai supaya sahur. Jaga bes, pandai kerja bes, kita bercara dengan orang अभ्यासक पद्धतीने त्या सगळ्या गोष्टींसाठी माहिती करून घ्यायची असे चांगलं नेतृत्व आज सोलापूर शहरात निश्चितपणे सोलापूरच्या विकासाला इतिहासामध्ये विशेषतः सोलापूर गेल्या चाळीस वर्षापासून एक अभ्यासू नेतृत्व आहे अनेक सोलापूरच्या शहराच्या विषयामध्ये महानगरपालिकेमध्ये गेल्या दहा वर्ष मी काम करत असताना सर्व पैलूवर अभ्यास असलेलं नेतृत्व सर्व बाबीवर मार्गदर्शन करायला नेतृत्व आहे ने आज आमबा आमच्यातनं हरपला की खरोखरच न भरणारी पोकळी आहे विशेषतः मी जेव्हा सभागृह नेते असताना जेव्हा विनंती केलं की के अण्णा के बजेट चांगलं आहे आपण एकमताने करा तेवढ्याच विरोधक जरी असला तर तेवढ्याच ओपन हार्ट माइंड असलेला माणूस त्यांनी मला एका शब्दावर एकमत बजेट मंजूर केल्यामुळे म्हणजे आज उजाळा येतो त्या गोष्टीचं आपण सांगत असताना एक अभ्यास नेतृत्व हरपला ही पोकळी भरून काढणे फार दुर्मिळ आहे आज प्रयागराज परमेश्वरला देखील पहिला कुंभ स्नान ठिकाणी आज त्याची प्रार्थना होती का देवाची सांगता येत नाही दुःख होत आहे पण ही पोकळी निश्चित कुणी भरून करू शकणार नाही ईश्वर परमेश्वर त्याच्या आत्म्याला निरंत अनंत करा तरी एक मित्र म्हणून ख आम्ही राजकीय पक्ष मेब असतील तर दुसऱ्या क्षणात दुसऱ्या तासामध्ये आम्हाला आमच्या खांद्यावर हात देऊन आम्हाला मार्गदर्शन करणारा नेतृत्व आज आमच्याकडनं गेला हे अत्यंत दुःख होत आहे आम्हाला सांगताना शेवटचा कधी बोलणं वगैरे घालतो गेल्या दहा खाली मी सोलापूर रुग्णालयामध्ये आमच्या आईला मी बॅलसीला गेलो होतो अण्णांची मला भेट झाली होती आणि म्हणत होता आणखी मातेजींची तब्येत विचारपूस केली हा म्हणलं ओपन हा काय घर प्रवास कमी करा थोडा पायाचा त्रास आहे हे साधेजण सांगणारा माणूस नाही चहा पिले बोलल्या एक लावून घेणारा निगर्मी माणूस ही घातून हरफला जे हेच सांगण्याचा मला राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते महेश यांचं स्नान करत असताना हृदयविकाराचा झटका आल्याने निधन झालं आहे त्याची व्यवस्था आपल्याकडण्यात आली आता तिथल्या हॉस्पिटलची सगळी प्रोसिजर संपलेली आहे हॉस्पिटलची प्रोसिजर संपण्याआधी काही एअर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था झाली होती परंतु तिथल्या प्रोसिजरला वेळ लागल्यामुळे आत्ता अशी अपडेट आहे की संध्याकाळी साधारण सात वाजता एअर ॲम्ब्युलन्सने प्रयागराजवरून बॉडी टेकऑफ केले पुण्याला आणलं जाईल पुण्यावरून इथं रात्री पोचतील आणि उद्या बुधवार सकाळी अकरा वाजता अंत्यविधी करण्यात येईल अशा कुठल्या माझ्यासाठी जीवाचं रान केलेलं आहे अशा प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीच्या मागं राहण्याचं त्यांनी आम्हाला सगळ्यांना आश्वासन किंवा शब्द दिलेला होता आणि कधीही भेटलं तर तुम्ही घाबरू नका आपण सगळेजण येणाऱ्या काळातसुद्धा आपण राज एक राजकारणामध्ये सोलापूर शहरामध्ये फळी निर्माण तयार करूया आणि आपण असंच काम पुढं चालव असं त्यांनी आम्हाला आश्वासन पण दिलं होतं परंतु दुर्दैव म्हणायचं की आज अन्न आपल्यातून निघून गेलं राजकीय आठवण आहे आता अशा काही आठवणी आहेत अशा वेळेला मला सांगणंसुद्धा फार वाटतं की त्यांच्यावर आम्ही कमी वेळात आम्ही त्यांच्यावर काम केलं परंतु असा मी नेता बघितला नाही सरणार नाही कारण मी त्यांच्याबरोबर पंधरा वर्ष काम करते महापालिकेत काम करत असताना बरेचसे अनुभव असे आलेत की सोलापूरच्या विकासासाठी कुठल्याही प्रकारचं त्यांनी आत्तापर्यंत तडजोड केली नाही आणि आम्हीसुद्धा भाजप सत्तं असतो भाजपमध्ये असताना भाजप सत्ता असताना आणि किती बजेटसुद्धा त्यांनी एकमताने त्या ठिकाणी आणि त्यांचं नेहमी विरोधला विरोध नसायचा किंवा आपण सोलापूरच्या विकासासाठी हातभार लावायचा हा एक नेहमी आणि आवर्जून आज सांगू इच्छित की जर त्यांचा एक एप्रिलचा जो वाढदिवस असायचा की थर्टी फर्स्टला जे आम्ही बजेट मांडून आणि एक तारखेला रात्री बारा वाजेपर्यंत बजेट मांडत असताना आम्ही आवर्जून सगळे शंभर दीडशे नगरसेवक आम्ही जिथे त्यांच्या रात्री बारा वाजेची वाट बघून आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन आम्ही महापालिकेतून रात्री बारा वाजता आम्ही बाहेर पडतो तो दिवस आता असणार मी आमच्या अण्णा असेल तर हे परंपरा कायम राहिली असती पण आज आठवणीतले अण्णा आज महापालिका असेल किंवा सोलापूरची जनता असेल या सगळे अन्नाला विसरू शकत नाही कारण एक तर गोड व्यक्ती व्यक्तिमत्व त्याचप्रमाणे हसरा चेहरा कधी तोंडावर कुठल्या प्रकारचा राग नाही जे आहे हसत झेलणारा माणूस आणि एक खेळाडू वृत्तीचा मी एक खेळाडू आहे पण त्यांना मी राजकारणातल्या खेळ खेळाडू वृत्तीचा माणूस म्हणतो आणि त्या हारजीत तर सगळ्या गोष्टीमध्ये होत असते पण त्यांचं स्वप्न स्वप्न अधूर राहिलं आता तसं बघितलं तर त्यांच्या फॅमिलीला ही ताकद देवं देवानी की काही ईश्वरचरणी एवढंच प्रार्थ करतो की पुढच्या राजकीय कार्य प्रतिमेशी असेल किंवा त्यांच्या घरातले देवेंद्र असतील अनेक कोणी राजकीय कारकिर्दीत असतील त्यांना ती देवा प्रार्थना देवाकडं प्रार्थना करतो त्यांना ती ताकद द्यावी आणि त्यातून उघडून बाहेर शेवटची भेट कधी झाली होती किंवा बोलण्याकडे माझी शेवटची भेट देवेंद्र दादांच्या सामुदायिक विवाहामध्ये झाली होती इलेक्शन नंतर मी वेळा भेटलो पण लास्ट डेट अक्षर झाला आम्ही एकत्र येऊन अक्षर टाकली त्यावेळेस मना म्हणलं आपण बराबच झालं पण कचून जाणार नाही नागेश म्हणले मला सवय झाली आता काय विषय नाही पण मला असं वाटलं होतं की मी यावेळेस नक्की निवडून येईन आणि प्रवाहाच्या विरो म्हणजे विरोधात लाट आहे ना आपण निवडून येऊ आणि तुम्ही असेल सुरेश पाटील असेल एवढे जण माझ्याशी काम माझ्याबद्दल काम माझ्याकडं काम केलं त्यामुळं मला असं वाटलं होतं की विजय निश्चित आहे पण दुर्दैव आहे म्हणजे झालं आहे ठीक आहे आपण ॲक्सेप्ट करू आणि पुढच्या कामाला लागू असं त्यांचं म्हणणं होतं आता कुठंतरी असं वाटतं की सोलापूरला राष्ट्रवादी असेल किंवा तेलगू भाषिकांचा जो नेतृत्व आहे तो कुठं तर हरपला कधी त्यांची काय चर्चा वगैरे आता त्यांना प्रयागराजवरून ऑफ कदाचित तीन वाजता करतील त्याच्यानंतर त्यांनी सकाळी हा सॉरी संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत सोलापूरचं पोहोचतील किंवा पुण्या किंवा गुलबर्ग या ठिकाणी कुठंतरी आपल्याला चॉटर लँड करावं लागेल त्याच्यानंतर एका आठ नऊ वाजेपर्यंत ते सोलापूरचं पोहोचतील असा अंदाज आहे आणि शक्यतो असं वाटतं की आता त्यांच्या घरच्यांनी सगळे निर्णय घेऊन कभी करते बोल ग नहीं थे बड़े आमुगु समाज के जे पंतुल ज्या पद्धति ने संगति शांतिक्रिय हो आज हमारे बड़े, बड़े भाई मह सल ना को यूपी के अंदर प्रयागराज में जो महाकुम्भ का मेला हुआ था वहाँ पर अन्ना गए थे तो वो स्नान करते वक्त वहाँ पैर पिसर कर गिरे और उनका अटैक आने से जो दुर्देवी बहुत भी हादसा हुआ हमें इस बात का बहुत अफसोस है और हमारा एक बड़ा भाई हमारा साथी इस दुनिया से चले गए इसके बारे में ये दुखद घटना हुई है हमें इसका अफसोस है मैं आरिब भाई हूँ शिवा बाटली वाले के जरूम जी हमारे जितने भी पुराने जो साथी नगर सेवक मासी सभी हम ता पास आते थे अन्ना पास आते थे हम सब मिलजुल कर काम करते थे तो जो तो हादसा हुआ, हुआ है बहुत दुर्घटना हादसा हुआ है हमें इस बात का अफसोस है सोशल गुरु ताज फैमिली के तरफ ही मैं हमारे सभी मन्ना भूटे साहब को भावना श्रद्धांजलि देता हूँ और जो प्रतमेश हो उनकी पूरी फैमिली हो अल्लाह ताला भगवान उन्हें हिम्मत दे और हमारे सबकी यही दुआ है और कि उन्हें स्वर्ग में जगह मिले इतना कहता हूँ कुठल्याही कामात असू दे एक मला असं वाटतं सोलापूर वा, महानगरपालिकेचा अभ्यास हरपला असं मला वाटतं आज कोठ्या कुटुंबामध्ये असला वाद झाला की त्या कोट्या कुटुंबामध्ये आम्ही असून देवानी आज त्यांचं म्हणजे असं चांगल्या ठिकाणी आज कुंभमेळाव्याच्या ठिकाणी त्यांचं हे झालं असं नशीब कमी लोकाला येतं कारण का या जनाने सोलापूर शहरामध्ये अनेक लोकांचं चांगलं काम केल्यामुळं आज त्यांना असलं मरण आलं त्यांच्या आत्माला शांती लागो माझ्यासाठी तर अण्णा माझ्या आर्थिक बाजूसाठी त्यांनी कामं केलेत माझ्या मला असं दुःख होतं की मला त्यांच्याबद्दल काय सांगावं असंच त्यांच्या आत्माला शांतीचं एवढंच सांगून मी त्यांच्या इलेक्शनमध्ये मी त्यांच्याबरोबर संवाद राहणार राहायला ते अनुभव करतो म्हणा नेहमी आमच्या मोकाशी परिवारासोबत नेहमी आम्ही आम्हाला साथ दिले आम्ही एक निष्ठे कोटे परिवाराचे समर्थक आहोत की गेले दोन हजार सहा सातपासून माझे मोठे बंधू आम्ही त्या कोटे परिवारचे निष्ठावंत म्हणून आम्ही कार्य करत अण्णा जे जे म्हणेल ते ते आम्ही करत आहोत ह्या इलेक्शनला माझा मोठा अनुभव म्हणजे म्हणजे अण्णांनी मला आ, की अपक्ष म्हणून फॉर्म भरायला सांगितले होते आणि केवळ मी अपक्षमध्ये फॉर्म भरून देखील अण्णाच्या का सोबत कायम मी एकदम पाठीशी राहिलो त्यांच्या पदयात्रेमध्ये व त्यांच्या सभेमध्ये व त्यांच्या घरोघरी इलेक्शनमध्ये आमचं सहकार्य राहिलेलं आहे व अण्णा म्हणेल तसं आम्ही अम्णात झालेलं काय अम्मा झालेला आम्ही काही कुटुंबावर राजकीय या ह्याच्यामध्ये पूर्ण झाले आहे या शहर उत्तरमध्ये पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये राजकीयामध्ये लय मोठा मोठा पोकळ निर्माण झालेले आहेत हे भरून काढण्यासाठी लय कष्ट करावं लागेल जेणेकरून या अण्णाच्या आमचे सर्व कार्यकर्ते सध्या आज खूप मोठ्या दुःखाच्या संकटामध्ये आहेत